चक्रवेधमधला, संगीत सुरांमधला आणि चक्रांचा असा संबंध आज आपण जरा बघणार आहोत. शीला मिस्त्री सांताक्रूज महिला मंडळात नेहमी फुलोरामध्ये वगैरे अशा भाग घेत असत आणि कार्यकारी मंडळामध्ये कायमच असत. त्या जेव्हा अध्यक्ष होत्या त्यावेळेला त्यांनी अंबिका योगकुटीराचे त्रैमासिक 2 वर्ग करायला मला परवानगी दिली आणि 30च्या आसपास महिला त्यावेळेला तिथं येत होत्या. खरं म्हणजे हे सगळं करताना ध्यानमुद्रेमध्ये बसायचं आहे, पण काही ॲक्सिडेंटमुळे त्यांच्या डाव्या हाताला खूप इजा झालेली आहे आणि म्हणून त्या त्या डाव्या हातावरती दुसरा हात घेऊन बसलेल्या आहेत, पण त्या ध्यानात पूर्णपणे आहेत. आता त्या तुम्हाला एक एक चक्रावरती एक एक स्वर कसा येतो ते म्हणून दाखवत आहेत. श्वास भरा, मूलाधार चक्राशी खालचा सा म्हणा,
सा
परत श्वास भरा, ओटीपोटाशी लक्ष ठेवून रे म्हणा,
रे
श्वास भरा, नाभीशी लक्ष ठेवून ग म्हणा,
ग
श्वास भरा.
म
हे आपण उदरापाशी म्हणतो आहे. आता छातीच्या मध्यावरती लक्ष ठेवा आणि प म्हणा,
प
श्वास घ्या, कंठाशी ध,
ध
भ्रुकुटी मध्यामध्ये आपलं आज्ञाचक्र आहे. श्वास भरा, नी,
नी
सहस्रार चक्रामध्ये सावरचा किती वेळ करता येईल तेवढा करा, पूर्ण एनर्जीनी करा, वरती भरा,
सा
शांत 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 बसा एकदम. आता हा सा आपल्याला इतका काही वरचा लावता येत नाही, पण आपल्याला माहिती आहे की जे निष्णात लोक असतात ते वरचा सा किंवा खालचा सा किंवा कुठलेही मधले सूर कितीही वेळ लावू शकतात. ज्यांना वरचा सा खूप लावता येतो ते जणू काही समाधी अवस्थेमध्ये जातात, मुक्ती मिळते आणि जरी जिवंत असले तरी ते मुक्तपणाने जगत असतात. आम्हाला मात्र सारेगम पधनी सा आणि पुन्हा सानिधपम गरे सा, म्हणजे जन्ममृत्यूच्या फेऱ्यामध्ये चक्रामध्ये फिरावं लागतं. आता याचाच एक भाग अजून एक रंगाचा.
चक्रांना रंग दिलेत. असं म्हटले की एकेका रंगावरती, एकेका चक्रावरती जेव्हा तुम्ही लक्ष ठेवता तेव्हा तुम्हाला विशिष्ट रंग दिसतो. पण ह्या रंगाच्या बाबतीमध्ये जरा वेगवेगळ्यांची मतं वेगवेगळी आहेत. तेव्हा असं म्हटलं जातं की साक्षात्कार प्रसंगी त्या व्यक्तीला जो रंग दिसला तो त्यांनी आपल्या ह्याच्यामध्ये मांडला आणि तोच पुढे पुढे सांगितला गेला. आता हे सगळं बघितल्यानंतर मी अशी एक थिअरी, तानामी पिही निपाझा, हे जे आपलं सप्तरंग आहेत ते सप्तरंग मूलाधार चक्रापासून ते वरपर्यंत 7 रंग असले तरी मध्ये आपले गॅप असते, म्हणजे एक असं काही तुटत नाही काही. तसंच आपलं लाल, पिवळा आणि निळा हे मुख्य रंग आहेत. आणि मग आपल्याला माहिती आहे की तांबडा आणि पिवळा मिळून केशरी, ऑरेंज होतो, नारिंगी असा शब्द आपण तिथे वापरतो. मग पिवळा आणि निळा मिळून हिरवा होतो. चक्रांच्या ह्याच्यामध्ये हे जे मूळ 3 रंग आहेत ते घेतले, तांबडा, पिवळा, निळा, मग जांभळा, त्याच्या आधी धुसर म्हणजे पारवा, पा जा, नी पा जा, <clears throat> आणि मग नंतर स्वच्छ पांढरा खडूसारखा आणि त्याच्यावरती स्फटिकासारखा म्हणजे रंगहीन, असे हे आपण रंग विचारात घेणार आहोत. आता मी त्यांना फक्त सांगते आहे की तुम्ही आतून रंग बघायचा प्रयत्न करा. मी काही पोचलेली नाही आहे, मला काही स्वतःलाच साक्षात्कार झाला नाही आहे, तर मी काय त्यांना साक्षात्कार घडवणार? पण म्हणून आपण काही करायचंच नाही का? नाही, जितकं आपल्याला येतं आहे तेवढं करायचं. म्हणून मी त्यांना हा एक प्रयोग त्यांच्यावरती करते आहे. छातीमध्ये लक्ष आहे, श्वसन चालू आहे छातीमध्ये. सोहम सोहम हा जप आपला अखंड चालू असतो आणि त्या सोहमच्याच सहाय्याने आपण चक्राचा वेध घेत असतो. आता मूलाधार चक्रापाशी जा, पूर्ण लक्ष तिथंच ठेवा, श्वासोश्वास घ्या, इतकं लक्ष ठेवा की तुम्हाला तिथे तांबडा रंग दिसला पाहिजे. तुम्ही म्हणाल दिसला पाहिजे म्हणजे कसं काय शक्य आहे? तर लाल रंगाच्या वस्तूंची आपण आठवण करायची तूर्त, आपल्याला आपोआप नाही शक्य होणार. तर सुरुवातीला तिथे जे जे लाल रंगाचं आहे, मग माणिक असेल, नाही तर एखादी साडी आवडती असेल, रक्ताची भीती वाटत नसली तर रक्ताचा रंग लाल आहे, कुंकवाचा रंग लाल आहे, तिकटाचा रंग लाल आहे, असे आपण आठवत जायचे.
आणि मग आपल्याला तिथे लाल रंग दिसू शकतो. ह्याच्याकरता खूप मोठी साधना आहे, त्याच्याशिवाय एकदम रंग दिसत नाही. मग विशुद्ध चक्रामध्ये या आता, ओटीपोटामध्ये तिथं तुम्हाला पिवळा रंग दिसणार आहे. शेवंतीची फुलं सगळीकडे आहेत, हळद दिसते तुम्हाला पिवळी. अशा पिवळ्या गोष्टी जिथं जिथं दिसतात, इंग्लिशमध्ये म्हण आहे येलो डर्टी फेलो, पण प्रत्यक्षामध्ये पिवळ्या रंगात खूप महत्त्व आहे. आपली हळदच आधी किती महत्त्वाची आहे, गुणकारी आहे. आणि असे जे तुमच्या बघण्यामध्ये तुमच्या साड्या असतील, ड्रेस असतील, सोनं हे सुद्धा पिवळंच आहे. तेव्हा या सगळ्याचा रंग आठवायचा प्रयत्न करा, म्हणजे आपोआप तुम्हाला तिथे रंग दिसायला लागेल. आता नाभिशी या, हाचा इथला रंग निळा आहे. आपल्याला माहीत आहे की विष्णू भगवान इथली देवता आहे. ते सावळे निळे तमालपत्रासारखा रंग असं म्हटलेलं आहे. आता याच्यामध्ये सूर्य जेव्हा उगवायला लागतो, त्या सूर्य पहिल्यांदा आपल्याला लाल दिसतो, मग तो हळूहळू पिवळा होऊन पांढऱ्याकडे वळतो आणि मग आकाशामध्ये दिसायला लागतो. माध्यानी आला आहे सूर्य. जेव्हा तुमच्या नाभीशी तुम्ही येता तेव्हा तो माध्यानी सूर्य आलेला आहे. आणि मग अशा वेळेला काय होतं की सगळी भूमी हिरवीगार झालेली दिसते आणि आकाश आणि समुद्र ह्याचे निळे रंग आपल्याला आठवत जातात. मगाशी सांगितलं तसं अनेक वस्तू तुमच्याकडे निळ्या रंगाच्या असतील, त्या आठवायचा प्रयत्न करा. आता इथून आपली दिवस वाढलाय, माध्यान्ह झाली, इथून आपलं आता एक उताराची बाजू म्हणा ही सुरू होते, म्हणजे संध्याकाळच्या हळूहळू सुरुवात झालेली आहे. आणि म्हणून छातीमध्ये हा जो पारवा शब्द वापरला आहे, म्हणजे धुरकट, धुरासारखा धूसर रंग. शंकर भगवान इकडची देवता आहेत आणि ते सगळ्या अंगाला राख फासतात बघा, अशा म्हणून आपण इथे हा धुराचा रंग असा घेतलेला आहे. आता धूर आपल्याला सफोकेशन पण करतो आणि हवा शुद्ध पण करतो. नंतर आपण कंठात येऊया. इथे जांभळा रंग आहे, व्हायलेट किंवा पर्पल अशा शेड्स आहेत त्याला पण. आणि मग त्या पण तुम्ही आपलं जांभूळ आख्यांमधलं जांभूळ जे आहे ते जांभळं आहे, त्यामुळे अशी तुम्हाला अनेक रंग, जांभ्याचा दगड असतो, अशा अनेक गोष्टी तुम्हाला जांभळ्या रंगाच्या आठवतील. कंठामध्ये लक्ष ठेवताना तुम्ही जांभळा रंग दिसतोय अशी कल्पना करा. आपण ज्याची कल्पना करतो ते आपल्याला दिसायला लागतं. हे मानसपूजेचं वैशिष्ट्य आहे. मनाने व्हायचं म्हणजे काय करायचं, मनात त्याची कल्पना करायची आणि ते देवाला व्हायचं. आता आपण भ्रुकुटी मध्यामध्ये येणार. तिथे पांढरा रंग आहे, स्वच्छ चांदणं पडलंय, पांढरा रंग. चंद्र पांढरा का सूर्य पांढरा नेहमी प्रश्न पडतो. ही हिरण्यगर्भ म्हणतात त्याला, म्हणजे त्याचा रंग सोनेरी आहे असं म्हटलं जातं. आणि चंद्राला चांदीचा रंग, म्हणजे थोडा हिणकस ना सूर्यापेक्षा. तेव्हा इथे आपल्याला शुभ्र चांदणं पडलेलं आहे आणि तो रंग दिसतोय. इथे आपली बुद्धीची देवता आहे. आपण गायत्री मंत्र पण इथेच बसून म्हणतो, त्यामुळे इथे तुम्हाला पांढरा रंग दिसतो आहे. आणि हा पांढरा रंग आपल्या सायन्सच्या नियमामध्ये 7 रंगाची तबकडी फिरवली की 7 रंगाची तबकडी फिरवली की आपल्याला पांढरा रंग दिसतो, हे आपल्याला माहीत आहे. तसंच सगळे रंग एकत्र केले तर काळा रंग होऊन जातो. म्हणजे बघा, एकाच सगळ्या रंगांच्या मिश्रणामध्ये काळा पण आहे आणि पांढरा पण आहे, आणि ह्याच्या पलीकडे काहीतरी आहे, ते स्फटिकासारखा रंग आहे. म्हणजे आपण जेव्हा योग्याची वरची अवस्था येतो तेव्हा आपण स्फटिकासारखं असतो. त्या स्फटिकाच्या खाली जे ठेवलेलं असेल तो रंग मला दिसायला लागतो. तेव्हा आपण असं ह्या सप्तरंगामध्ये वरपर्यंत पोचलेलो आहे. आणि पुन्हा आपण छातीच्या मध्यावरती लक्ष देऊया. आपण अगदी खाली उतरूया नको, एकदम वरनं पुन्हा छातीशी येऊया. तो शंकर भगवान हे नेणीवेतून म्हणजे निगेटिव्ह साईडनं त्यांचा प्रवास चालतो, विष्णूचा पॉझिटिव्ह साईडने चालतो आणि आम्ही मात्र रजगुणी शून्यात असतो. तेव्हा आपण इथे 3 वेळा ओंकार त्या म्हणतील तो ऐकूया. श्वास भरा, म्हणा, भरा, ओम इक्वल म्हणा, ओलो मग खाली टाकू नका, मग वरती चढवा, लवकर मग म्हणायला सुरुवात करा, भरा, करा सुरू. शाबास.